आपण पाहताय maymauli news चॅनल.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी. नांदेड जिल्ह्याच्या देगलूर, बिलोली, मुखेड तालुक्यात मागील 10 दिवसापासून मुसळधार पावसाने हाहाकार माजवला असून दिनांक 27 व 28 ऑगस्ट 2025 रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी यांच्या हजारो हेक्टर शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सध्या जिल्ह्याच्या वेगवेगळ्या तालुक्यात कमी अधिक प्रमाणात पाऊस सुरू असून परिसरातील नदी नाले तुडुंब भरून वाहत आहे. या अतिवृष्टीच्या पुरांमुळे अनेक गावांचे संपर्क तुटले असून मानवी जनजीवन पूर्णतः विस्कळीत झाले आहे. देगलूर तालुक्यातील टाकळी येथील मन्याड नदी दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे नरसीमार्गे हैदराबाद जाणाऱ्या रोडवर पाणी वाहत असल्यामुळे या रोडवरील दोन्ही बाजूकडील वाहनांची रहदारी थांबविण्यात आली आहे. देगलूर तालुक्याच्या शेजारी असलेल्या आंध्र प्रदेशातील निजामसागर धरण भरल्यामुळे धरणाचे काही दरवाजे उघडे करण्यात आल्याची माहिती प्राप्त झाली आहे. दरम्यान यामुळे शेळगाव, तमलूर, मेदन कल्लूर, उमर सांगवी, सावरगाव, शेकापूर, शेवाळा व मंडगी या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तसेच सुरेश मिसाळे शेळगावकर व त्यांच्या सर्व टीमच्या वतीने पूरग्रस्त भागातील जनतेची देगलूर तालुक्यातील खानापूर फाटा येथे मंगल कार्यालय बुक करून जेवणाची व राहण्याची व्यवस्था करण्यात आली असल्याची माहिती आमच्या प्रतिनिधीने कळविली आहे. अशा आपत्कालीन परिस्थितीत नांदेड जिल्हा महसूल प्रशासन व जिल्हाधिकारी यांनी जिल्ह्यातील बिलोली, देगलूर, मुखेड, नायगाव तालुक्यातील शेतकरी यांच्या नुकसानग्रस्त पिकांचे तात्काळ पंचनामे करून त्यांना शासकीय आर्थिक मदत मिळवून द्यावी अशी मागणी जनतेतून केली जात आहे. maymauli news चॅनल साठी शिवदर्शन स्वामी, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड दक्षिण विभाग.